Audio Jungle. Audio Jungle.
महासंघाची एक आम्ही संचालक मंडळाची मिटिंग पण ठेवली आहे. त्यानंतर संध्याकाळी इथल्या ज्या हाऊसिंग सोसायटी आहेत, गृहनिर्माण संस्था आणि ज्या अपार्टमेंट्स आहेत त्यांना मार्गदर्शनवर आम्ही शिबिर पण ठेवलेलं आहे. आपल्याला कल्पना असेल तर महाराष्ट्रात जवळजवळ सव्वा लाख सहकारी गृहनिर्माण संस्था आहेत, नोंदणीकृत गृहनिर्माण संस्था, आणि एक लाख अपार्टमेंट्स आहेत. त्यांची आमची रिप्रेझेंटेटिव्ह बॉडी आहे. सहकारमध्ये काम करणारी लोक हे आपला स्वतःचा व्यवसाय, नोकरी, धंदा हे सगळं करून करत असतात आणि त्यांना मार्गदर्शनाची गरज जरूर असते. पुणे हाऊसिंग फेडरेशनला पन्नास वर्ष झालेली आहेत, मुंबई हाऊसिंग फेडरेशनला पंच्याहत्तर वर्ष झाली आहेत, ठाणे हाऊसिंग फेडरेशनला पस्तीस वर्ष झाली आहेत. पुण्यातल्या, मुंबईतल्या किंवा ठाणे आणि एनपेक्षा आम्ही आता जेव्हा आमच्या नवीन कार्यकारी निवडून आली, आपल्याला माहिती आहे दर पाच वर्षांनी आमच्या इलेक्शन होतात, निवडणूक होतात, आमची बिनविरोध निवड सगळ्यांची झालेली आहे संचालकांची. आज काही कारणामुळे आपल्या दरेकर साहेबांचे मातोश्री ॲडमिट असल्यामुळे ते येऊ शकले नाही आहेत. इतर संचालक आमचे थोडा जॉईन होतील, तोपर्यंत आम्ही तुम्हाला माहिती आहे, मला तुमच्या पुढे परंपरेतला पुढे जायचं आहे, त्यामुळे आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे. आपल्याला माहिती असेल तर ही रिप्रेझेंटेटिव्ह आम्ही फ्रेंड फिलॉसॉफर गाईड याप्रमाणे काम करतो. सहकारी गृहनिर्माण संस्थातला पदाधिकारी त्याला प्रशिक्षणाची आवश्यकता असेल, आपल्याला माहिती असेल तर सत्तावन्न घटनादुरुस्तीप्रमाणे प्रत्येकाला संचालक मंडळाला भरपूर अधिकार दिले, संस्थांना अधिकार दिले, पण त्यांना माहीत नसतं आपली गृहनिर्माण संस्था कशी स्थापन करायची, त्याची मॅनेजिंग कमिटी व्यवस्थापन समितीची बैठक कशी घ्यायची, त्याचे बायलॉज उपविधी कसे घ्यायचे, त्याच्यानंतर वार्षिक सर्व कशी घ्यायची, ऑडिट कसं घ्यायचं, त्याचप्रमाणे इलेक्शन्स कशा घ्यायच्या ते माहीत नसतं. त्याचं फ्रेंड फिलॉसॉफर गाईड म्हणून आम्ही काम करतो आणि महाराष्ट्रातली एकमेव रजिस्टर्ड संस्था आहे आमची, प्रतिनिधित्व करते सगळ्यांना. आणि सहकारद्वारे आपल्याला माहिती असेल तर महाराष्ट्र राज्य हे पहिलं राज्य आहे ज्यांनी मानवी हस्तांतरण हे आपल्याकडे महाराष्ट्रात आलेलं आहे. म्हणजे तुम्हाला माहिती असेल तर मोफा ॲक्टप्रमाणे जी लँड आणि बिल्डिंग असते, आपली जी जमा इमारत असते आणि त्याच्या खालची जी जमीन असते ती बिल्डर किंवा विकसकांनी आणि जमीन मालकांनी संस्थेच्या नावाने किंवा अपार्टमेंटच्या नावाने हस्तांतरण करून देणं आवश्यक असतं. त्यासाठी त्यांनी सगळे पैसे घेतलेले असतात, पण दुर्दैवानं त्याला भविष्यात होणाऱ्या फायद्यामुळे ते करून देत नाहीत. आपल्याकडे सुदैवानं महाराष्ट्रात सहकार चांगलं रुजलेलं आहे. आपल्याकडे दर्जा गाडगीळांपासून विखे पाटील यांच्यापासून परंपरा आहे. मॅडम या, आमच्या संचालिका मराठे मॅडम आहेत, धुळ्याच्या त्या हाऊसिंग फेडरेशनच्या संचालिका आहेत आणि महाराष्ट्राच्या त्या संचालिका आहेत. तर आपण डीम कन्व्हेन्स हे महाराष्ट्र शासनाने पहिला आणले. आपल्याकडे सुदैवानं चांगले मंत्री आहेत, चांगले अधिकारी आहेत आणि आमच्या फेडरेशन आणि आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नांमुळे प्रयत्नी पण आम्हाला भरपूर त्यावेळी साथ दिले. आपल्याला माहिती असेल तर गेले दहा वर्ष झाली आपल्याला डीम कन्व्हेन्स मानवी हस्तांतरण, जिथं हे गृहनिर्माण संस्थाचं मालकी जमीन आणि इमारती जे करून देत नाही त्यावेळेला डीम कन्व्हेन्स आणलेलं आहे. त्याच्यासाठी जिल्हा उपनिबंधकांना त्यांनी पॉवर दिलेला आहे आणि मग त्याचं ॲडज्युडिकेशन करून त्याच्यानंतर आपल्याला प्रॉपर्टी कार्डवर किंवा सातबारावर आपलं नाव लागतं. आपल्या बऱ्याच गृहनिर्माण संस्थेच्या पदाधिकारी माहितीच नसतं. त्यांना काय वाटतं की आपण त्या संस्थेत राहतो, आपल्याकडे इंडेक्स आहे किंवा प्रॉपर्टी कार्ड आपल्याकडे अजून झालेलं आहे किंवा आपल्या नावाने शेअर सर्टिफिकेट, आपल्याला कॉर्पोरेटचा टॅक्स किंवा महानगर टॅक्सचं बिल होतं एम एस सी बी म्हणून आपण मालक झालो असं वाटतं. पण दुर्दैवानं जोपर्यंत जमीन आणि इमारत त्यांच्या संस्थेच्या नावाने किंवा अपार्टमेंटच्या नावाने हस्तांतरित होत नाही तोपर्यंत त्याचे खऱ्या अर्थाने ते मालक होत नाहीत. म्हणून हे मा हस्तांतरण करण्यासाठी आपण मानवी हस्तांतरण हा पाहिजे आणलेला आहे. त्यामुळे भविष्यात होणारे फायदे सगळे गृहनिर्माण संस्थेला मिळतात. आपल्याला माहिती असेल की एखादा ऍक्ट येतो पण जोपर्यंत त्याचे रूल्स होत नाहीत तोपर्यंत त्याची अंमलबजावणी होत नाही. आणि बिल्डर लॉबी आपल्याकडे कशा पद्धतीनं फंक्शनिंग करतं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. ऍक्ट झाला होता पण रूल्स होऊ नये म्हणून त्यावेळेला हजार कोटी मंत्रालयात दिले होते. आपल्याला सगळ्याला आपण पेपरमध्ये वाचले, तुम्ही सगळ्या लोकांच्या बातम्या छापलेल्या. त्यामुळे आपल्याकडे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी प्रत्येक मागच्या वेळेला दहा वर्षापूर्वी सगळ्यांना प्रत्यक्ष गृहनिर्माण संस्थांना अपील केलेलं होतं आणि त्यातून ते सातत्याने करतायत. आपले मागचे जे कवडे साहेब होते, त्या आपले जे कोऑपरेटिव्ह गृहनिर्माणचे आयुक्त होते, त्यांनी देखील सगळ्यांना अपील केलं होतं, प्रत्येकाला पत्र दिली होती. आणि Pune housing federation, Maharashtra housing federation, Mumbai housing federation या सगळ्यांनी मिळून आपण ही मोहीम आता चालू ठेवली आहे. आणि शेवटच्या गृहनिर्माण संस्थेचं किंवा अपार्टमेंटचं खरेदी खत होईस्तोवर किंवा मानवी हस्तांतरण होईस्तोवर आपण ही मोहीम चालू ठेवणार. त्याचप्रमाणे इलेक्शन आपल्याला माहिती असतील तर सत्तावन्न घटनेप्रमाणे आपल्याकडं इलेक्शन प्राधिकरण निर्माण झाले. पण हाऊसिंगमध्ये सोसायटीकडे तुम्हाला माहिती असेल की तिथं कोणी गृहनिर्माण संस्थेमध्ये येणारी माणसं की त्याचा मेंटेनन्स गोळा करणं याच्यात असं बहुतेक सगळ्या सिनियर सिटीजन असतात, ज्येष्ठ नागरिक असतात आणि हे लष्करच्या भाकऱ्या करण्यासारखं असतं. त्याच्यामुळे आपल्याला गृहनिर्माण संस्थेची इलेक्शन निवडणूक ही आपली आपल्याला घेण्यासाठी पण मागणी केलेली होती. प्राधिकरणाकडे जायचं, तिकडे पत्र द्यायचं, मग त्यांचा मग प्राकृत अधिकारी येणार, मग ते हेलपाटे मारायचे. त्याच्यासाठी आपण त्यांना विनंती केली आणि आता आज अडीचशेच्या खालच्या म्हणजे दोनशे पन्नास ई कॅटेगरी म्हणतात त्या सगळ्या गृहनिर्माण संस्थांची आपल्या महाराष्ट्र हाऊसिंग फेडरेशनला, पुणे हाऊसिंग फेडरेशन प्रत्येक जिल्हा फेडरेशनला अधिकार दिले. त्याच्यासाठी आम्ही एक ॲप बनवलेला आहे. त्यासाठी आपले ॲडव्होकेट परब आणि यांनी भरपूर मेहनत घेतली होती आणि आपल्या महाराष्ट्र हाऊसिंग फेडरेशन आणि सहकार खात्यांनी ॲप करून त्यांना आपण आपल्या निवडणुका घेता येतात. आम्ही भरपूर त्याच्यात योजना आणल्या. आपल्याला माहिती असेल उपनिबंधकाच्या तुम्ही कार्यालयात गेला तर तिथं भरपूर वेळा स्टाफची कमतरता असते. त्यामुळे तिथं गृहनिर्माण संस्थेच्या येणाऱ्या तक्रारी अनेक प्रकारच्या असतात. म्हणजे सभासद सभासदांच्या मध्ये तक्रारी असतात, सभासद व्यवसाय संस्थेमधले असतात, एम एस सी बीचे असतात, इलेक्ट्रिसिटी संबंधी असतात, महानगरपालिकेचे असतात किंवा सहकार खात्याचे असतात, अशा अनेक तक्रारी असतात. त्यासाठी आपण सहकार संवाद हे नवीन पोर्टल ऑनलाईन पहिल्यांदा केलेलं आहे आणि हे आपण महाराष्ट्र शासन आणि आपण महाराष्ट्र हाऊसिंग फेडरेशनच्या माध्यमातून केलेलं आहे. त्याचप्रमाणे तंटामुक्ती आपण सगळ्या हे केले की आणि गृहनिर्माण संस्था तीस चाळीस वर्ष जेव्हा एखाद्या संस्थेत आपण राहतो तेव्हा अनेक प्रकारचे वाद निर्माण होतात. आपले स्वतःचे होतात, आपल्या दुसऱ्या आपल्या बायका मुलांचे होतात, महिला मंडळांचे काही काही वाद होतात किंवा लहान मुलांचे खेळण्यावरून होतात. त्या त्यावेळेला आपल्याकडेच आपल्या आपणातच वाद सोडण्यात सोडवणार पाहिजे. त्यासाठी सरकार दरबार किंवा इथे हेलपाटी मारता उपयोग नाही. जे आपण तंटामुक्त संस्था अभियान आपण चालू केलेलं आहे. अनेक प्रकारचे आपण उपक्रम घेतो, म्हणजे पर्यावरणापासून सार्वजनिक निधीपासून येणे. आपल्याला माहिती असेल तर नॉन ॲग्रिकल्चर टॅक्स ब्रिटिशांच्या वेळचा तो टॅक्स होता. जेव्हा आपण आता इथं आपण बसलेलो जिंजर हॉटेलमध्ये की आपण याच्यात, तर ते आपल्या गावठाणची मुदत वाढवायला पाहिजे होती सरकारनं. हा रेसिडेन्शियल एरिया, इथं कधी तिथं शेती कधी होणार नाही. आणि आपण जेव्हा इथं कन्व्हर्शन करतो त्यावेळेला एकदा पंधरा टाईप आपण त्याच्यात पैसे भरलेले असतात. हे आता दरवर्षी आपल्याला भरायला लागत होते. त्याच्यावर Pune housing federation, Maharashtra housing federation याचिका दाखल केली होती. हा रेव्हेन्यूचा महसुलाचा हे असल्यामुळे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महसूल मंत्र्यांना आपण तो झालो होतो. सुदैवानं गेल्या तिन्ही गव्हर्नमेंटनी त्याला स्टे दिलेला आहे, पण दुर्दैवानं अजून त्याचा कायद्यात अंमलबजावणी झालेली नाही. त्याच्यासाठी वीस वर्ष सगळे अर्ज असतात त्याच्याकडे आपल्याकडे सगळ्यांकडे मागताय. तुम्ही कुठल्या ना कुठल्याही संस्था किंवा अपार्टमेंटमध्ये राहत असाल, तुम्हाला माहिती असेल तर त्याच्याकडे पेनल्टी आणि इंटरेस्ट लावलेले आहे वीस वर्ष. त्याच्यासाठी पुणे हाऊसिंग फेडरेशन आणि आमच्या सगळ्या फेडरेशननी हायकोर्टात उच्च याचिका दिली, त्याला स्टे दिले आहे तिन्ही गव्हर्नमेंटनी. आता गेल्या अडीच तीन वर्षात आपल्याला माहिती आहे की दोन तीन गव्हर्नमेंट झाली तर तिन्ही गव्हर्नमेंटनी आपल्याला स्टे दिलेला आहे. याचिका आपली जे हायकोर्टात याचिका प्रलंबित आहे आणि आम्हाला खात्री की आता नवीन गव्हर्नमेंट येईल, कारण दोन हजार चोवीस हे सगळं इलेक्शनचं वर्ष आहे आणि या इलेक्शनच्या वर्षात आत्ताच लोकसभेचे इलेक्शन झालेले आहेत, नंतर विधानसभेचे आहेत, नंतर महानगरपालिकेचे होते. तर याच्या याच्यात ते त्यांनी आम्हाला खात्री दिली की आम्ही तुमचं ज्या मागण्या त्या नक्की हे करू. आपण जसं जे हे आपण डीम कन्व्हेन्शन हे तीन डिपार्टमेंटकडे जातं, म्हणजे डिस्ट्रिक्ट जिल्हा उपनिबंधकांकडे आपल्याकडे हिअरिंग होतं, त्याच्यानंतर प्रॉपर्टी कार्ड म्हणजे त्याच्याकडे महसूलकडनं स्टॅम्प ड्युटी जातं आणि त्यानंतर प्रॉपर्टी कार्ड किंवा सातबारासाठी जातं. या तिन्ही डिपार्टमेंटकडे भरपूर वेळ लागतो, पैसे लागतात. तर हे सगळं ऑनलाईन व्हायला पाहिजे आपण मागणी केलेली आहे आणि आम्हाला खात्री की तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे आपण या गोष्टी सगळ्यांना करू शकू. आज गृहनिर्माण संस्थेचे बऱ्याच संस्था तर पुणे, मुंबई, ठाणे आणि याच्यासाठी बऱ्याच संस्था गृहनिर्माण संस्था रिडेव्हलपमेंट म्हणजे पुनर्विकासासाठी आले आहेत. त्यासाठी महाराष्ट्र राज्य सहकारी निर्माण संस्थांनी आपण मागे लागून महाराष्ट्र शासनाने दोन हजार एकोणीस साली स्वयं पुनर्विकास योजना आणलेली आहे. त्याच्यात महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेला नोडल एजन्सी म्हणून केलेलं आहे, दहा टक्के इंटरेस्ट सबसिडी दिलेली आहे, ॲडिशनल एफ एस I दिलेला आहे. पण दुर्दैवानं या दोन तीन वर्षातल्या सगळ्या राजकारणामुळे शासनाचं लक्षच नाही आहे आणि त्यांनी याला कुठलंही काम अजून त्या दृष्टीने केलेलं नाही. सिंगल विंडो सिस्टीम व्हायला पाहिजे, दहा टक्के ॲडिशनल एफ एस I मिळायला पाहिजे, चार टक्के इंटरेस्ट सबसिडी. कारण आपल्याला माहिती तर गेल्या या तीस चाळीस वर्षात सगळ्या ज्या गृहनिर्माण संस्था आहेत त्या पुनर्विकासासाठी आलेल्या आहेत. आता औरंगाबादमध्ये इकडे जास्त नाही आहेत, पण मोठ्या शहरात म्हणजे पुणे, मुंबई, ठाणे, औरंगाबाद किंवा नागपूर वगैरे असल्या ठिकाणी या सगळ्या गृहनिर्माण संस्था पुनर्विकासासाठी आल्या. त्याच्यासाठी आम्ही या चारही डिपार्टमेंटची एकत्र मिटिंग मागितलेली आहे आणि मला खात्री की आता या लोकसभेच्या इलेक्शन झाल्यानंतर आचारसंहिता उठली की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कारण सहकारचा पण येतो तसा हा अर्बन सेलिंगचा पण येतो, म्हणजे कारण अर्थ खात्यात येतो, कारण चार टक्के इंटरेस्ट सबसिडी त्याची एकत्रित मिटिंग आपण मागितली आहे आणि ती मला खात्री की लवकरच आपल्यासाठी या एकत्रच मिटिंग होईल आणि त्याला ज्या सिंगल विंडो सिस्टीम करायला पाहिजे त्याच्या योग्य त्या सूचना सहकार खातं, मुख्यमंत्री कार्यालयातनं आणि नगर विकास खात्यातनं येतील. ॲडव्होकेट परब साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी थोडक्यात आपल्या सगळं, ॲडव्होकेट परब हे आमचे फेडरेशनचे एक्सपर्ट डायरेक्टर आहेत, ते हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टात प्रॅक्टिस करतात, मुंबईमध्ये असतात ते. धन्यवाद. आणि त्यानंतर आपण प्रश्नोत्तर घेऊया.
सी, बेसिक मुद्दा जो सरांनी आता सांगितला आपल्याला, डीम कन्व्हेयन्स, रिडेव्हलपमेंट, इलेक्शन्स आणि रिकव्हरी, हे जे सगळे मुद्दे आहेत, हे मुद्दे सध्या बर्निंग विषय आहेत आपल्याकडे. आणि हे बर्निंग विषय कसे आहेत, तर आपल्याकडे एकोणीसशे साठचा आपला महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह सोसायटी कायदा, त्या कायद्याच्या अनुषंगाने एकोणीसशे साठ नंतर आपल्याकडे इमारती बनायला लागल्या आणि कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या धर्तीवरती हाऊसिंग सोसायटीची स्थापना झाली. एकोणीसशे त्रेसष्टला कायदा आला मोफा, महाराष्ट्र ओनरशिप फ्लॅट ऍक्ट, आणि ह्या मोफा कायद्याने हाऊसिंग संस्था आणि डेव्हलपर या दोघांचं जे नातं आहे ते रेग्युलेट करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे डेव्हलपर प्रमोटर पूर्वी जे काही गोष्टी माल प्रॅक्टिसेस करायचे ते कंट्रोल करण्यासाठी मोफा कायदा एकोणीसशे त्रेसष्टचा आला.